नमस्कार, मी हर्षला Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एक नाही तर दोन जॉब अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर जी पहिली वॅकन्सी आहे ती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती सांगली या ठिकाणी या जागा निघालेल्या आहेत. जर का तुमचं शिक्षण 10वी झालंय, ग्रॅज्युएशन झालंय तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. लिपिक त्याचबरोबर शिपाई या पदांसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. तर जागांची संख्या फार कमी आहे या ठिकाणी, पण तुम्ही जर लोकेशन वाईज त्या ठिकाणी राहत असाल तर पोस्ट खूप चांगल्या आहेत, सॅलरी सुद्धा खूप चांगली दिली जाते, तर नक्कीच त्या ठिकाणी अप्लाय करायला काही हरकत नाहीये. तर दुसरी जॉब वॅकन्सी कोणती आहे तर 1000+ या ठिकाणी वॅकन्सी निघालेली आहे. तुमच्या जिल्ह्यावाईज तुम्हाला या ठिकाणी नोकरी करण्याची संधी मिळते. प्रायव्हेट जॉब वॅकन्सी असणार आहेत मित्रांनो, तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचं आहे आणि इंटरव्ह्यूला जायचं आहे. तुमच्या लोकेशन वाईज तुम्हाला चांगल्या पगाराची नोकरी या ठिकाणी मिळू शकते. तर कोणत्या आहेत वॅकन्सी, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. त्याचबरोबर चॅनलला जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर जास्त वेळ न घालवता आता पाहूया स्क्रीनवर.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती आटपाडी जिल्हा सांगली या ठिकाणी या जागा निघालेल्या आहेत. कनिष्ठ लिपिक, त्याचबरोबर हेड प्यून आणि शिपाई या पदांसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहे. अर्थातच या ठिकाणी पदांची संख्या ही कमी आहे, पण जर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा असेल तर पोस्ट चांगले आहेत, सॅलरी सुद्धा या ठिकाणी चांगली दिली जाणार आहे. तर विचार करा या ठिकाणी अर्ज करताना. तर बघू शकता तुम्ही कोणकोणत्या पोस्ट आहेत. कनिष्ठ लिपिकसाठी या ठिकाणी 2 जागा आहेत, ज्यासाठी तुमच्याकडे कोणत्याही शाखेतील जर पदवी असेल आणि MSCIT certificate जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. S6चा पे स्केल दिला जातोय, 19,900 ते 63,200 या ठिकाणी सॅलरी दिली जाते. त्यानंतर आहे हेड प्यून या पदासाठी एक जागा आहे, 10वी उत्तीर्ण आवश्यक असणार आहे. S3चा या ठिकाणी पे स्केल आहे, 16,600 ते 52,400 पे स्केल आहे या ठिकाणी. शिपाई या पदासाठी एक जागा आहे, 10वी उत्तीर्ण आवश्यक आहे. 15,000 ते 47,600 या ठिकाणी तुम्हाला सॅलरी मिळते. मित्रांनो, सॅलरी खूप चांगली आहे, तर नक्की अर्ज करताना या ठिकाणी विचार करायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला अर्ज करायचा आहे. 28 फेब्रुवारी 2025 ही फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे. तर या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. यांची ऑफिशियल साईट आहे, या साईटवरती जाऊन तुम्ही या ठिकाणी अर्ज हा करू शकता. त्यानंतर आहे परीक्षा शुल्क किती आकारला गेलेला आहे, तर या ठिकाणी 750 रुपये या ठिकाणी शुल्क आकारलेला आहे मित्रांनो. म्हणजेच टोटल या ठिकाणी GST वगैरे लावून या ठिकाणी 885 रुपये या ठिकाणी तुम्हाला टोटल फी असणार आहे. ही वयोमर्यादा दिलेली आहे या ठिकाणी 18 वर्ष किमान असणं आवश्यक आहे. कमाल वयोमर्यादा 35 वर्ष या ठिकाणी दिलेली आहे.
त्यानंतर आता आपण या ठिकाणी बघणार आहोत की खाजगी नोकरी या ठिकाणी किती निघालेले आहेत आणि कोणकोणते लोकेशन आहेत. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता पंढरपूर एज्युकेशन सोसायटी पंढरपूर या ठिकाणी या जागा निघालेल्या आहे. शिक्षक भरती या ठिकाणी घेतली जाणार आहे. इयत्ता 6वी व 8वी यासाठी या ठिकाणी शिक्षक भरती घेतली जाणार आहे. त्याचबरोबर इयत्ता 9वी आणि 10वी साठी सुद्धा या ठिकाणी शिक्षक आवश्यक आहे. या ठिकाणी त्यांची ऑफिशियल साईट दिलेली आहे, या साईट वरती जाऊन सुद्धा डिटेल माहिती तुम्ही बघू शकता. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता वॉक इन इंटरव्ह्यू आहे, पुणे हे लोकेशन असणार आहे. इंजिनियर पदासाठी या ठिकाणी जागा आहेत, बघू शकता सिव्हिल इंजिनियर आहे, त्याचबरोबर प्रोजेक्ट मॅनेजर आहे, त्याचबरोबर सेफ्टी ऑफिसर आहे. अशा वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे. या ठिकाणी 2 मार्च 2025 ला या ठिकाणी वॉक इन इंटरव्ह्यू आहे. टायमिंग दिलेला आहे 10 वाजता सकाळी 10 ते 3 वाजेपर्यंत या ठिकाणी इंटरव्ह्यू असणार आहे. पुणे लोकेशन आहे मित्रांनो. कॉन्टॅक्ट नंबर वगैरे मेन्शन आहे या ठिकाणी, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती तुम्ही विचारू शकता. बघू शकता जॉब लोकेशन यांचे बरेच आहेत. तर चंद्रपूर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जालना, त्याचबरोबर बीड, लातूर, नांदेड, त्याचबरोबर अहमदनगर, सोलापूर, जळगाव, धुळे अशा वेगवेगळ्या ब्रांचेस आहेत. तर या ठिकाणी वेगवेगळ्या लोकेशन वाईज या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. इंटरव्ह्यू डेट वगैरे मेन्शन केलेली आहे, कॉन्टॅक्ट नंबर वगैरे या ठिकाणी मेन्शन केलेला आहे, क्वालिफिकेशन दिलेलं आहे. जर तुमच्याकडे BSc agri जर तुमचं झालेलं असेल किंवा एनी ग्रॅज्युएट असाल तर या ठिकाणी तुम्ही डायरेक्टली वॉक इन इंटरव्ह्यूला जाऊ शकता. त्यानंतर या ठिकाणी सुद्धा जागा निघालेली आहे, बघू शकता तुम्ही. PM Shri केंद्रीय विद्यालय या अहिल्यानगर या ठिकाणी या जागा निघालेल्या आहेत. प्रायमरी टीचर्स वगैरे यांच्यासाठी या जागा आहेत. मुंबई या ठिकाणी जागा आहेत, या फॅकल्टीज लागणार आहे या ठिकाणी. त्यानंतर सह्याद्री इंडस्ट्रीज मध्ये या ठिकाणी जागा आहेत, बघू शकता तुम्ही. बिझनेस डेव्हलपमेंट हेड या पदासाठी एक जागा आहे, मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह साठी एक जागा आहे, स्किल VM programmer यासाठी एक जागा आहे, स्किल प्रेस ऑपरेटर यासाठी 4 जागा आहेत. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे या ठिकाणी. चाकण पुणे या ठिकाणी यांचं लोकेशन आहे. कॉन्टॅक्ट करून तुम्ही डिटेल माहिती विचारू शकता. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता नवोदितांसाठी कौशल्य विकास संधी या ठिकाणी बघू शकता अशा वेगवेगळ्या जागा आहेत. HSC graduation तुमचं झालेलं आहे, BA, BCom, BSc काही जर झालेलं असेल तरी या ठिकाणी जागा आहेत. ट्रेनी या पदासाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. चाकण हे लोकेशन आहे, पुणे.
गडचिरोली या ठिकाणी या जागा आहेत. कोऑर्डिनेटर प्रायमरी या ठिकाणी वेगवेगळ्या पदांसाठी जागा आहेत. काउन्सिलर, डान्स टीचर, स्टाफ, त्याचबरोबर या ठिकाणी बघू शकता कोऑर्डिनेटर सेकंडरी टीचर्स अशा वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी जागा आहेत. गडचिरोली हे लोकेशन आहे. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती या ठिकाणी घेतली जाणार आहे. वेगवेगळी पदं या ठिकाणी भरली जात आहेत. त्यानंतर शिक्षक भरती घेतली जाणार आहे भोगावती महाविद्यालय कोल्हापूर. त्यानंतर आहे मॉयल लिमिटेड या ठिकाणी सुद्धा बऱ्याच जागा आहेत. ड्रायव्हर पदापासून ते वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी जागा भरल्या जाणार आहेत. त्यानंतर आहे राईड इन टू फ्युचर या ठिकाणी सुद्धा जागा आहे. Sales executive, team leader, service advisor, telecaller अशा वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी जागा आहेत. 1 तारखेला या ठिकाणी इंटरव्ह्यू घेतली जाणार आहे. तर नागपूर हे लोकेशन आहे. जॉब वॅकन्सी बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी बऱ्याच पोस्ट निघालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. छत्रपती संभाजीनगर हे लोकेशन असणार आहे. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती, माध्यमिक शिक्षक सेवक, त्याचबरोबर माध्यमिक सहशिक्षक, उच्च माध्यमिक शिक्षक अशा वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी भरती घेतली जाणार आहे. त्यानंतर आहे फिजिक्स वाला पाठशाला या ठिकाणी हिंगोली या ठिकाणी या जागा भरल्या जाणार आहेत. दिवसापूर्वी एक मी व्हिडिओ पोस्ट केलेली आहे ज्यामध्ये फिजिक्स वाला पाठशाला या ठिकाणी बऱ्याच वॅकन्सी निघालेल्या आहेत. वर्क फ्रॉम होम त्याचबरोबर वर्क फ्रॉम ऑफिस अशा वेगवेगळ्या पदांसाठी जागा निघालेल्या आहेत. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही आता ही ऑफलाईन पद्धतीची या ठिकाणी जागा पोस्ट झालेली आहे हिंगोली या डिस्ट्रिक्टसाठी. तर तुमच्या लोकेशन वाईज तुम्हाला त्या ठिकाणी जॉब मिळणार आहे. तर तुम्ही त्या ठिकाणी फिजिक्स वाल्याच्या इथे सुद्धा बऱ्याच ठिकाणी अप्लाय करू शकता. तुम्हाला वर्क फ्रॉम होमचा जॉब नक्कीच मिळू शकतो. त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, बघू शकता. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी ही वॅकन्सी निघालेली आहे. मॅथमॅटिक्स, इंग्लिश आणि जिओग्राफीसाठी या ठिकाणी फॅकल्टी पाहिजे. टेलिकॉलर यासाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. तर फ्रेशर्स आणि एक्सपिरियन्स उमेदवार दोघंही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहेत. तर या ठिकाणी 11 ते 2 वॉक इन इंटरव्ह्यूचा टायमिंग आहे. तर तुम्ही या टायमिंग मध्ये या ठिकाणी इंटरव्ह्यूला जाऊ शकता. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, HR चा नंबर सुद्धा या ठिकाणी मेन्शन आहे. नाशिक हे लोकेशन आहे.
त्यानंतर नाशिकमध्ये अजून या ठिकाणी जागा निघालेल्या आहे, बघू शकता तुम्ही. इंजिनियर्स पदासाठी या ठिकाणी जागा आहेत. बऱ्याच पोस्ट आहेत या ठिकाणी, बघू शकता. Travel desk assistant, audit executive, store executive अशा वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. त्याचबरोबर नाशिकमध्ये अजून एका ठिकाणी या स्कूलमध्ये जागा निघालेल्या आहेत. प्रायमरी टीचर, सेकंडरी टीचर्स या ठिकाणी आवश्यक आहेत. त्यांचा ईमेल ID वगैरे दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती तुम्ही विचारू शकता. बऱ्याच वॅकन्सी आहेत मित्रांनो, बघू शकता. नाशिक आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला दाखवतेय की purchase officer, accountant, civil engineers अशा वेगवेगळ्या जागा भरल्या जात आहेत या ठिकाणी. त्यानंतर अकोला या ठिकाणी जागा भरल्या जाणार आहेत. तर सगळ्याच पोस्टसाठी या ठिकाणी आहेत. शिक्षक भरती सुद्धा या ठिकाणी घेतली जाते. एक एक जागा आहेत या ठिकाणी. त्यानंतर आहे पुणे या ठिकाणी जागा भरल्या जाणार आहे. ट्रान्सपोर्ट इन्चार्ज सुपरवायझर या ठिकाणी पाहिजेत. तर या ठिकाणी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मेन्शन केलेला आहे. पुणे हे लोकेशन असणार आहे. कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारून तुम्ही त्या ठिकाणी इंटरव्ह्यूला जाऊ शकता. साठी आहे, एनी ग्रॅज्युएट पाहिजे. दोन दोन जागा आहेत अशा बघू शकता तुम्ही. या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. सातारा हे लोकेशन आहे. कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारू शकता तुम्ही. त्यानंतर आहे केंद्रीय विद्यालय यवतमाळ या ठिकाणी सुद्धा जागा निघालेल्या आहे. काउन्सिलर पद आहे, नर्स आहे, शिक्षक पदांसाठी या ठिकाणी आहे. 7 मार्चला या ठिकाणी इंटरव्ह्यू असणार आहे. केंद्रीय विद्यालय यवतमाळ या ठिकाणी तुम्हाला इंटरव्ह्यूला पोहोचायचं आहे. सकाळी 9 ते 11 वाजेच्या आत या ठिकाणी तुम्हाला इंटरव्ह्यूला पोहोचायचं आहे. त्यानंतर आहे शिवनेरी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी सांगली या ठिकाणी जागा आहे. अकाउंटंट विभाग अधिकारी 2 जागा आहेत. शाखा अधिकारीसाठी 2 जागा आहेत. क्लार्क पासिंग ऑफिसरसाठी 3 जागा आहेत. तर बघू शकता या ठिकाणी बऱ्याच जागा आहेत मित्रांनो. एज्युकेशन दिलेलं आहे BCom, BA, MBA प्रत्येक पोस्टसाठी हे वेगवेगळं आहे. 5 वरील पदासाठी पात्र व इच्छुक उमेदवारांनी 5 मार्च 2025 अखेर आपला अर्ज, सर्व शैक्षणिक कागदपत्रे, अनुभव प्रमाणपत्रे, बायोडेटासह खालील पत्त्यावरती तुम्हाला पाठवायचे अथवा तुम्हाला ईमेल करून सुद्धा तुम्ही पाठवू शकता. तर सांगली या ठिकाणी ही चांगली जॉब ऑपॉर्च्युनिटी निघालेली आहे. मला मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगलीमध्ये काही जॉब वॅकन्सी आहे का विचारलं होतं, तर तुमच्यासाठी आता ही चांगली वॅकन्सी आहे. त्यानंतर आहे सर्व्हिस ॲडवायझर 2 जागा आहे. सेल्स एक्झिक्युटिव्हसाठी 4 जागा आहे. भागवत असोसिएट्स या ठिकाणी सोलापूर व धाराशिव या ठिकाणी 2 ठिकाणी यांच्या जागा निघालेल्या आहेत. कॉन्टॅक्ट करून तुम्ही डिटेल माहिती विचारू शकता.
DY Patil विद्यापीठ पुणे या ठिकाणी सुद्धा जागा आहेत, बऱ्याच पोस्ट आहेत मित्रांनो, बघू शकता. जळगाव या ठिकाणी सुद्धा या जागा भरल्या जाणार आहेत. तर लेक्चरर पदासाठी जागा आहेत. अशा वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी जागा भरल्या जाणार आहेत.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. या दोन्ही जॉबच्या ज्या PDF file आहेत त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी जाऊन आधी डिटेलमध्ये सविस्तर माहिती वाचून घ्या, त्यानंतरच त्या ठिकाणी इंटरव्ह्यूला जा किंवा त्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने तुम्ही अप्लाय करा. त्याचबरोबर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्या असल्यास व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.